या मतदारसंघात हवा कोणाची, लोकप्रतिनिधी कोण हवा? आपण कर्जुले गावामध्ये आहोत. दादा, या मतदारसंघामध्ये हवा कोणाची, लंके की विखे?
हवा विखेचीच आहे.
बर.
विखे निवडून येऊ शकतात, त्यांच्याकडे तेवढी कुवत आहे म्हणून ते निवडून येतील. पण कामात शून्य, काम करायची त्यांची पद्धत नाही.
काय त्यांनी जर तुमचा व्हिडिओ पाहिला तर त्यांना काय सूचना?
त्यांना काय, त्यांना सांगावं बा, तुम्ही एकदा निवडून गेलं परत येतीच नाही गावात. काय ह्या ज्या गावात तुम्ही मतदान केले त्या गावात तुम्ही आले पाहिजे ना परत.
संपर्क ठेवला पाहिजे.
संपर्क ठेवती नाहीत आणि निवडणुकीच्या टायमाला गाड्या भाड्याने वापरतात, त्याचे पैसे सुद्धा देत नाहीत.
भाड्याचे पैसे तुमचे मिळाले नाही?
मिळाले नाही.
तुमचं काय नाव?
आमचं नाव उंडे बाळासाहेब.
तुमचा मोबाईल नंबर काय?
मोबाईल नंबर 9921351297.
मग आपण त्यांना फोन करून तुमचे पैसे द्यायला सांगू. मी काय विखेंचा माणूस नाही, परंतु ज्यांना आपण निवडून दिले, जर तुमचे पैसे एखाद्या कार्यकर्त्याच्या चुकीमुळं द्यायचे राहिले असतील तर ते पैसे 100% मिळायला पाहिजे. तुमचे किती पैसे बाकी आहेत?
आमचे 34,000 रुपये बाकी आहेत.
मग एवढे पैसे बाकी असतानाही तुम्ही विखेंचंच गुणगान गाता?
आम्ही विखेलाच मतदान करणार आहे. कामाचा माणूस आहे, म्हणजे काम करण्याची समजा, पण ती पद्धत त्यांची नंतर निराळी येते, इथं पोचत नाहीत, लोकांपर्यंत येत नाहीत आणि जनसंपर्कच नाही त्यांचा परत.
जनसंपर्क वाढवला पाहिजे. वाढवला पाहिजे.
हा, हे लंके बिंके काय कामाची ते? यांना जर काय पद्धतच माहीत नाही, तिथं काय कामाला आपण जातोय, निवडून लोक कशा करतात हेच नाही समजत, त्यांना निवडून उपयोगच काय? काय वाटतं?
कोणाला घाबरतात?
परिणाम होईल असं वाटतं.
धंद्यावर
काय नाही त्यांच्यात, त्यांच्या मनात 100% ते आणि आमच्यापेक्षा ते कार्यकर्ता एक नंबर.
त्यांच्या मनात कमळ आहे, पण पैसे राहिले असतील तर मिळायला पाहिजे. अहो, पैसे राहिले असतील तर मिळायला पाहिजे. दादा, चर्चा खरी झाली पाहिजे. जर यांचं म्हणणं खोटं असेल तर यांना आपण सोडणार नाही, पण यांचे पैसे द्यायचे राहिले का? यांचे पैसे राहिले द्यायचे?
हा, राहिले ते.
दिले पाहिजे.
ते म्हणतात तेवढं आहे, ते विखेंचीच आहे. पण ते परत येत नाही काम झाल्यावर.
परत आले पाहिजेत.
कामं करीत नाही आम्हाला ते. आम्ही पहिल्यापासून ते मोदीचीच माणसं.
मोदीचीच माणसं आहे.
आमच्या तालुक्यापुरतं तिथं बरं आहे, चांगले आहे ते, पण ते
मतदारसंघामध्ये लंके की विखे?
नाही, विखे सरस नाही.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन.
निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.